लाडक्या बहिणींनो, तुमच्यासाठी एक अत्यंत महत्त्वाची बातमी समोर आलेली आहे. लाडक्या बहिणींनो, कालपासून म्हणजेच पाच जुलै दोन हजार पंचवीसपासून लाडकी बहीण योजनेचा जून महिन्याचा हप्ता राज्य सरकारकडून वितरित होण्यास सुरुवात झालेली आहे. अनेक लाडक्या बहिणींच्या बँक खात्यामध्ये हा हप्ता जमा झालेला आहे आणि याचे स्क्रीनशॉट आणि मेसेज देखील अनेक लाभार्थी महिलांनी आज सकाळपासून शेअर केलेले आहेत. परंतु अनेक महिलांच्या बँक खात्यामध्ये ही रक्कम जमा झालेली नाही. तर लाडक्या बहिणींनो, तुमच्या बँक खात्यामध्ये हा हप्ता का जमा झाला नाही याबद्दलची माहिती आपण आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून सविस्तरपणे जाणून घेणार आहोत. त्यामुळे आजचा हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. तसेच या चॅनलवरती जर तुम्ही पहिल्यांदा आला असाल तर लगेच या चॅनलला सबस्क्राईब करून त्या शेजारील बेल नोटिफिकेशनला क्लिक करून लगेच चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि आजच्या या व्हिडिओला आपल्या संपर्कातील इतर लाडक्या बहिणींपर्यंत जास्तीत जास्त शेअर करा. तर लाडक्या बहिणींनो, अनेक महिलांच्या बँक खात्यामध्ये हे हप्ते जमा होत नाही आणि ही प्रक्रिया का लांबते हे समजून घेणं खूप गरजेचं आहे. लाडकी बहीण योजनेचा हप्ता सर्व लाभार्थ्यांच्या खात्यामध्ये एका दिवशी जमा होत नाही, तर हे हप्ते टप्प्याटप्प्याने लाभार्थी महिलांच्या बँक खात्यामध्ये ट्रान्सफर केले जातात. राज्य सरकारच्या महिला व बालविकास विभागामार्फत ही प्रक्रिया दोन ते तीन दिवसापर्यंत सुरू असते. त्यामुळे ज्यांना आज हप्ता मिळाला नाही अशा महिलांनी कोणतीही काळजी करू नये. जर तुम्ही या योजनेमध्ये पात्र असाल आणि मे महिन्याचा हप्ता तुम्हाला मिळालेला असेल तर काळजी करू नका. तुमच्या खात्यामध्ये जूनचा हप्ता शंभर टक्के जमा करण्यात येणार आहे. राज्याच्या महिला व बाल विकास मंत्री आदिती तटकरे यांनी स्पष्ट केलं आहे की पाच जुलैपासून हप्त्याचे वितरण सुरू करण्यात आलेले आहे. लवकरच उर्वरित लाभार्थी महिलांच्या बँक खात्यामध्ये देखील पैसे जमा होणार आहेत. आज दिवसभरात आणि उद्या सकाळपर्यंत अनेक लाभार्थी महिलांच्या खात्यामध्ये जून महिन्याचा हप्ता ट्रान्सफर करण्यात येणार आहे. ज्या बहिणी अजूनही चिंतेत आहेत त्यांच्यासाठी हा व्हिडिओ शेअर करणं गरजेचं आहे, कारण चुकीच्या माहितीमुळे अनेक महिला गैरसमजात आहेत. जर तुम्ही या योजनेसाठी पात्र आहात आणि तुम्हाला लाडकी बहीण योजनेचे यापूर्वीचे हप्ते मिळालेले असतील तर तुम्हाला हा जून महिन्याचा हप्ता सुद्धा दिला जाणार आहे. तसेच यासाठी तुमचे बँक खाते आधार कार्डशी लिंक असणे आवश्यक आहे. हे पैसे तुमच्या बँक खात्यामध्ये येणार आहेत. तर लाडक्या बहिणींनो, तुमचं बँक खाते आधार कार्डशी लिंक आहे का नाही हे नक्की तपासून घ्या. तर लाडक्या बहिणींनो, अतिशय महत्त्वपूर्ण हा व्हिडिओ आहे, त्यामुळे या व्हिडिओला आपल्या संपर्कातील जास्तीत जास्त लाडक्या बहिणींपर्यंत शेअर करा. आणि जर तुम्ही या चॅनलवरती पहिल्यांदाच आला असाल तर अशाच प्रकारचे सरकारच्या योजनांचे अचूक अपडेट्स मिळवण्यासाठी लगेच या चॅनलला सबस्क्राईब करा आणि त्या शेजारील बेल आयकॉनला क्लिक करून ऑल बटनवरती प्रेस करून ठेवा, म्हणजेच पुढील कोणतीही महत्त्वाची माहिती तुमच्यापर्यंत वेळेवर पोहोचणार आहे. तर चला लाडक्या बहिणींनो, पुन्हा भेटूया एका नव्या व्हिडिओमध्ये नव्या माहितीसह. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.